या नाल्याचा जवळपास दहा वर्षापासून त्रास आहे आम्हाला आणि लहुजी नगर, आंबेडकर नगर या दोन्ही नगरमधून पूर पाणी इकडं दलित वस्ती असल्यामुळे.
उतरत्या प्रवाहानं लहुजीनगर आंबेडकर नगरचं पाणी इकडून जात असतो. आमचे या भागातील नागरिकांना आम्हाला सहकार्य केल्यामुळं हा पाणी सुरळीत न वाद होता जातो. त्यामुळे आम्ही नगरपंचायत प्रशासनाला विनंती केल्यानंतर नगरपंचायतनं याचा नकाशा तयार केलेला आहे. आचारसंहिता असल्यामुळं या चार जूनच्या नंतर आम्ही या भागाचे नेते लोकनेते आशीर्वाद चव्हाण साहेबांकडे एक शिष्टमंडळ घेऊन जाऊ. नगरसेवक सोनाई सोरदे, नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, राजू सेते, परवीन देशमुख हे सर्व प्रतिष्ठित नागरिक व आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन आमचे नेते चव्हाण साहेबांकडे जाऊन यासाठी निधी उपलब्ध करून घेऊन हा नाला इथल्या जनतेचा मागणी बऱ्याच दिवसापासून आहे, याची पूर्णत्वास नेण्यास आम्ही ग्वाही देतो. यावेळेस
किती दिवसात होईल नाला अंदाजे?
आता आचारसंहिता उठल्यानंतर चव्हाण साहेबाला बोलून चव्हाण साहेबांनी मनावर घेतल्याने हा एक महिन्यामध्ये होऊन जाईल असे या कामाला शाश्वती आहे.